राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. अकोला जिल्ह्यात मागील वीस तासात झालेल्या संततधार पावसामुळे दाणादाण उडालेली असून मोरगाव भाकरे येथे अतिवृष्टीने भिंत कोसळून एका ज्येष्ठ व्यक्तीचा मृत्यू झालाय. तर या मुसळधार पावसाने त्याने त्र्याऐंशी घरांचं नुकसान झालंय. अकोला तालुक्यात सोमवारी सायंकाळी चारपर्यंत नव्वद मिलीमीटर पाऊस झाला. भौरद आणि गायगावला जोडणारा शेगाव रस्त्यावरील पुलावर पाणी असल्यामुळे मार्ग बंद झालाय. उगवा आणि आगर रस्त्यावर मोरणा नदीचे पाणी असल्याने रस्ता बंद आहे. अकोला तालुक्यात मोरगाव भाकरे येथील घराची भिंत कोसळून मनोहर वानखेडे वय वर्ष साठ यांचा मृत्यू झालाय. तसेच दोन कच्च्या घरांचं नुकसान झाले. बार्शी टाकळी तालुक्यात सोमवारी सरासरी पाऊस त्रेपन्न पूर्णांक नऊ मिलीमीटर झालेला असून अतिवृष्टीची नोंद राजंदा येथे एकशे एकोणीस पूर्णांक पाच मिलीमीटर करण्यात आली. अकोट तालुक्यात सोमवारी सरासरी पाऊस एकतीस पूर्णांक चार मिलीमीटर झालेला असून अतिवृष्टीची नोंद चोहट्टा बाजार एकशे सहा मिलीमीटर करण्यात आलेली आहे. तेल्हारा तालुक्यात सोमवारी सरासरी सेहेचाळीस पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झाला आहे. बाळापूर तालुक्यात सरासरी नव्वद पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झालेला असून अतिवृष्टीची नोंद बाळापूर एकशे अठरा पूर्णांक आठ मिलीमीटर, पारस एकशे अकरा पूर्णांक पाच मिलीमीटर, व्याळा एकशे अठरा पूर्णांक पाच मिलीमीटर, वाडेगाव सहासष्ट पूर्णांक आठ मिलीमीटर, उरळ शंभर पूर्णांक आठ मिलीमीटर आणि हातरून एकोणऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर नोंदवण्यात आली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.